कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील मजगाव येथे एका थरारक घटनेत विहिरीत पडलेल्या बिबट्याची वनविभागानं यशस्वी सुटका केली आहे. मजगावातील एका आंबा बागेतील विहिरीत बिबट्या पडल्याची माहिती पोलीस पाटलांनी वनविभागाला दिली. तात्काळ परिक्षेत्र वनाधिकारी रत्नागिरी यांच्या नेतृत्वाखाली बचाव पथक पिंजरा आणि आवश्यक साहित्यासह घटनास्थळी पोहोचले. सुमारे 25 फूट खोल आणि 10 फूट रुंद असलेल्या विहिरीच्या 7-8 फूट पाण्यात बिबट्या दगडावर बसलेला दिसला. बचाव पथकानं त्वरित विहिरीभोवती जाळे टाकून पिंजरा दोरखंडाच्या मदतीनं खाली सोडला. अवघ्या 15 मिनिटात बिबट्या सुरक्षितपणे पिंजऱ्यात आला. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून बिबट्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. अंदाजे 6 ते 7 वर्षांचा नर बिबट्या पूर्णपणे सुस्थितीत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. वनविभागीय वनाधिकारी श्रीमती गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पडली. स्थानिक पोलीस, प्राणीमित्र आणि ग्रामस्थांनी देखील बचाव कार्यात मोलाची मदत केली. तपासणीनंतर त्या बिबट्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलाय.